टन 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 टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो
सर्व पालक बंधू भगिनींसाठी खुशखबर. हिरकणी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मोरेवाडी संचलित दळवे digital school, semi English school, play group ते 10वी. मराठवाड्यातील पहिला आगळा वेगळा प्रोजेक्ट आपल्या मोरेवाडीमध्ये. विद्यार्थ्यांना सक्षमपणे स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सर्व शिक्षण दळवे डिजिटल स्कूलमध्ये आता एकाच छताखाली उपलब्ध. प्रिय पालक बंधूंनो, शाळा, ट्युशन, अभ्यास करून घेणे या सर्व पाल्याच्या शैक्षणिक जबाबदाऱ्या आता दळवे डिजिटल स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहेत, कारण हा संपूर्ण महाराष्ट्रातील पहिला आगळा वेगळा प्रयोग आहे. विविध ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपला पाल्य शिक्षकांच्या सहवासामध्ये 11 तास असणार आहे. होय, 11 तास. या 11 तासामध्ये आपल्या पाल्याकडनं दळवे डिजिटल स्कूलमध्ये विविध ऍक्टिव्हिटीज करून घेतल्या जाणार आहेत. यापैकी स्कूलसाठी 6 तास, सायन्स, मॅथ आणि इंग्लिशच्या ट्युशनसाठी 2 तास, शाळेचा आणि ट्युशनचा शिक्षकाकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे तोही 2 तास, मैदानी खेळ 1 तास, असा एकूण शाळेचा वेळ 11 तासांचा असणार आहे. पालक बंधूंनो, महाराष्ट्रातील आगळा वेगळा प्रयोग करणारी दळवे डिजिटल स्कूल. आजच आपल्या पाल्याचे रजिस्ट्रेशन फीस भरून ऍडमिशन निश्चित करा. दळवे डिजिटल स्कूल आणि ट्युशनची वैशिष्ट्ये: सर्व शिक्षण टीव्ही आणि प्रोजेक्टरद्वारे ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने शिकवले जाते. प्रत्येक वर्गात फक्त 25 विद्यार्थी संख्या मर्यादित. प्रशस्त कॉम्प्युटर लॅब उपलब्ध. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष. सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी. दररोज 11 तास शाळा, पहिली ते 10वी पर्यंत. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वृंद. इयत्ता 10वीच्या वर्गाची विशेष तयारी. विद्यार्थ्यांच्या यशाची 100% हमी देणारी शाळा. नर्सरी ते 10वी पर्यंत एकाच ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध. नर्सरी ते 10वी पर्यंत मॅथ, इंग्लिश, सायन्स ट्युशन उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी विशेष कृतिशील कार्यक्रम. मोरेवाडीच्या मध्यवर्ती ठिकाणी शैक्षणिक संकुल. प्री प्रायमरी स्कूल दररोज 7 तास. आणि हो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा, वसतिगृहाची सुविधा उपलब्ध.
स्कूल बसची स्वतंत्र व्यवस्था, सर्व सुविधांसह सुसज्ज इमारत, सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्हीने सुसज्ज असा परिसर. चला पालक बंधूंनो, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. दळवे डिजिटल स्कूलमध्ये सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी आणि विशेष बॅचेस घेतल्या जातात. नवोदय विद्यालय स्कॉलरशिप, सैनिक स्कूल सातारा चंद्रपूर, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल RMS, मंथन, NMMS, MTSC परीक्षा या सर्व परीक्षांची दळवे डिजिटल स्कूलमध्ये तयारी करून घेतली जाते. यासोबतच दळवे डिजिटल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष क्लासेस घेतले जातात. यामध्ये अबॅकस, हँडरायटिंग, CCC आणि basic computer course, Vedic math, spoken English class आणि फोनिक्स हे सर्व क्लास विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतले जातात. चला पालक बंधूंनो, आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा, कारण आपल्या पाल्याच्या भवितव्याचा प्रश्न आहे. DALWE DIGITAL SCHOOL, semi English school, play group ते 10वी. पत्ता: पाण्याची टाकी, दत्त मंदिर जवळ, मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 8237674708, 8805134113. दळवे डिजिटल स्कूल, मराठवाड्यातील पहिला आगळा वेगळा प्रोजेक्ट आपल्या मोरेवाडी शहरामध्ये.
भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
मोरेवाडी आणि परिसरातील सर्व पालक बंधू भगिनींनो, दळवे किड्स म्हणजे आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास. Play group, nursery, LKG, UKG साठी प्रवेश चालू आहेत. दळवे किड्स मध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश करा आणि निश्चिंत व्हा, कारण दळवे किड्स मध्ये आपल्या पाल्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र प्रयत्न केले जातात. प्री प्रायमरी स्कूलमध्ये आपला पाल्य दररोज 7 तास विविध ऍक्टिव्हिटीद्वारे शिक्षकांच्या सहवासात असणार आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहा आणि आपल्या पाल्याचा प्रवेश दळवे किड्स मध्ये करा, कारण दळवे किड्स मध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेसोबतच शारीरिक क्षमता सुदृढ व्हाव्यात यासाठीही विशेष प्रयत्न केला जातो. चला पालक बंधूंनो, दळवे किड्स मध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या दळवे किड्स, पाण्याची टाकी, दत्त मंदिराजवळ, मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 8237674708, 8805134113.
लाइब्रेरी में जो पढ़ना हो,
स्कूल देगा, स्कूल देगा।
दोपहर में खाना भी तो
अरे स्कूल देगा, स्कूल देगा।
पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया।